आज एक विशेष दिवस जो आपल्या इतिहासात अजरामर ठरलेला आहे. क्रांतिकारांच्या बलिदान दिनानिमित्त आम्ही त्यांना त्रिवार अभिवादन करतो. होय, आजचा दिवस आपल्यासाठी केवळ आठवणींचा नाही तर प्रेरणादायी देखील आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यात आपले प्राण अर्पण करणाऱ्या शूरवीरांना वंदन करण्याचा हा दिवस. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चापेकर बंधू, खुदिराम बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसह असंख्य शूर क्रांतिकारांनी आपल्या मातृभूमीसाठी सर्वोच्च बलिदान दिले. त्यांच्या त्यागामुळेच आपण आज स्वातंत्र्याचा श्वासही घेत आहोत. याच अनमोल बलिदानाच्या स्मरण म्हणून आज विविध ठिकाणी त्यांना श्रद्धांजलीही अर्पण करण्यात येते. आपल्या शहरात कशा प्रकारे या दिवसाचे औचित्य साधले जातात व कशा प्रकारे या वीरांना मानवंदना देतात ते आपण हे देखील लक्षात ठेवायला पाहिजे की त्यांच्या विचारांना आणि स्वप्नांना खरी श्रद्धांजली म्हणजे आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे होय. याच भावनेने आपल्या तमाम वीरांना मानाचा मुजरा करत आपण आजचा विशेष दिवस साजरा करूया. चला आपणही मनमोहन या क्रांतीवीरांना त्रिवार वंदन करूया. जय हिंद, जय भारत.